नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये, जो की मित्रांनो आपला आजचा लाईव्ह सेशनचा भाग 11 आहे. तर आपला होता मित्रांनो तो थोडक्यामध्ये सकाळी 11 वाजताचा होता, परंतु काही नेटवर्क इश्यूमुळे जो आहे हा लेक्चर आपला खूप लेट झालेला आहे. तरी आपण सकाळी आपण पाहणार आहोतच, जरी लेट झाला तरी 1-2 मिनिटं वेट करू आपल्या सर्व मित्रपरिवारांचा, जे करून त्यांना देखील जॉईन होता येईल. तर सर्वप्रथम सांगा मित्रांनो, तुम्हाला माझा आवाज क्लिअर येत आहे का? जर आवाज क्लिअर येत असेल तर चांगली गोष्ट आहे. आपण आपला हा जो सेशन आहे तो आपण कंटिन्यू करू अगदी लवकरात लवकर, वेळ न वाया घालता. तर जसं की आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपले हॉल तिकीट जे की आलेले आहेत मित्रांनो, आपण या संदर्भात एक काल नोटिफिकेशन दिलेली होती, अपडेट देखील दिली होती. त्याची ऑफिशियल नोटिफिकेशन जी जिल्हा न्यायालयाची नोटिफिकेशन आहे ती आपल्या टेलिग्राम ग्रुप ऑलरेडी आपण अपलोड करून ठेवलेली होती. हाय हॅलो, हां, जर आवाज माझा क्लिअर येत असेल तर एक वेळेस माझा आवाज ओके. आणि जे आपले मागील टेस्ट आहेत, आपले, ते देखील तुम्ही कंटिन्यूची सिरीज जी आहे ती पाहून घ्या परीक्षेपूर्वी, ते देखील अतिशय महत्त्वाचे आहे, अतिशय महत्त्वाचे आहे ती देखील. त्यामध्ये देखील आपण सर्व चालू घडामोडी आधारित प्रश्न, कॉम्प्युटर, मराठी व्याकरण, साहित्य या सर्वांवर आपण सर्व काही कव्हर केलेले आहेत. हां, तर उत्तरे देण्याची हां, तुमचे प्रश्न जे आहे ते आपण शेवटी पाहूया. तर जागा कधी सुटणार आहेत? तर जागा ऑलरेडी नोटिफिकेशन आलेली आहेच. अजून हां, जर प्रश्न असतील तर प्रश्न तुम्ही व्यवस्थित टाका, जेणेकरून समजेल की नेमकं प्रश्न कोणत्या स्वरूपाचा आहे. सो चला आपण आपला आजचा जो सेशन आहे तो आपण स्टार्ट करूया. तर यामधला जो आपला पहिला प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे 50वे सरन्यायाधीश म्हणून कोणाची निवड झाली? तर ऑप्शन तुम्ही तुमच्यासमोर पाहू शकता मित्रांनो. तर ऑप्शन देखील हां, तर यापैकी तुम्हाला जे की डायरेक्टली आन्सर देखील देता येतील. हो, तर याचं जे उत्तर आहे, जे की प्रश्न क्रमांक 1, जो की प्रश्न पहिल्याचं, ते ऑप्शन नंबर अ, जे की न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे जे आहे, जे की भारताचे 50वे जे की सरन्यायाधीश म्हणून निवड झालेली आहे यांची. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होईल. आणि यांची निवड जी झालेली आहे ती आहे 9 नोव्हेंबर 2022 साली जे की यांची नियुक्ती झालेली आहे आणि ते नोव्हेंबर 2024 पर्यंत जे की ते कार्यरत जे की असणारे आहेत. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 2 असा आहे की मित्रा या संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? मित्रा ही जी संस्था आहे थोडक्यामध्ये, अ आहे राज्यपाल, ब मुख्यमंत्री, क उपमुख्यमंत्री आणि ड आहे राष्ट्रपती. तर मित्रा, हां, जर जी मित्रा ही जी संस्था आहे या संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? ओके ओके, ठीक आहे, आपण फिक्स करू. आवाज कट होत असेल तर.
प्रश्न 2 चालू आहे आपला. प्रश्न 2 वर तुम्ही फोकस करा मित्रांनो. ओके, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की ब, मुख्यमंत्री. मुख्यमंत्री हे जे आहेत जे की मित्रा या संस्थेचे जे की अध्यक्ष आहेत. तर ही जी संस्था आहे थोडक्यामध्ये हिची स्थापना जी करण्यात आलेली आहे ती आहे 20 ऑक्टोबर 2022 साली करण्यात आलेली आहे ही मित्रा या संस्थेची जी स्थापना. आणि मित्राचं जर तुम्हाला फुल फॉर्म सांगितलं तर ज्यामध्ये जे आहे जे की Maharashtra Institution for a Transformation असं जे आहे याचं थोडक्यात फुल फॉर्म होणार असेल, Maharashtra Institution for a Transformation. Option number ब हे याचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 असा आहे पुढील, राज्यातील 28वी महानगरपालिका कोणत्या शहरात आहे? 28वी महानगरपालिका राज्यामधील. ऑप्शन नंबर अ आहे परभणी, ब आहे इचलकरंजी, क आहे पनवेल आणि ड आहे वसई. 28वी महानगरपालिका कोणत्या शहरात आहे? आणि तसेच तुम्ही अजूनही आपले TCS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट्स मिळवत असाल तर तुम्हाला या आपल्या लाईव्ह सेशनच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सर्वची लिंक मिळेल. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. ते अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो तुमच्या परीक्षेत. आपण सर्व काही अभ्यासक्रम हा त्यामध्ये कव्हर केलेला आहे, ज्यापैकी आपण 30 पैकी 30 आणि 40 पैकी 40 असा दोन्हीचा आपण अभ्यासक्रम त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेला आहे. तर राईट प्रश्न 3चं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब आहे इचलकरंजी. तर इचलकरंजी हे आहे आणि जे की 28वी महानगरपालिका आणि जे कधी विकसित झाली असा जर प्रश्न आला तर ते आहे 5 मे 2022 रोजी. 5 मे 2022 रोजी जे की इचलकरंजी या ठिकाणी 28वी महानगरपालिका प्रस्थापित करण्यात आली. त्यानंतर प्रश्न चौथा आपला, हिजाब प्रकाराचा वाद कोणत्या राज्यात सुरू आहे? हिजाब, अ आहे उत्तर प्रदेश, ब आहे केरळ, क आहे कर्नाटक आणि ड आहे पश्चिम बंगाल. हिजाब प्रकाराचा वाद कोणत्या राज्यात आहे? प्रश्न चौथा. प्रश्न चौथा आपला चालू आहे, हिजाब प्रकाराचा वाद कोणत्या शहरात चालू आहे? प्रश्न चौथा आपला, त्याच्यावर फोकस असू द्या मित्रांनो. ओके, हा, तर याचं जे उत्तर आहे प्रश्न चौथ्याचं ते आहे ऑप्शन नंबर क, जे की कर्नाटक राज्यात सुरू आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा आपला पुढील, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात उभारण्यात आले आहे? दिव्यांग पार्क म्हटलेलं आहे महाराष्ट्रातील पहिलं. ऑप्शन अ आहे पुणे, ब नाशिक, क नागपूर आणि ड आहे अहमदनगर. कोणत्या शहरात उभारण्यात आलेलं आहे महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क? ओके, प्रश्न आपला पाचवा चालू आहे. प्रश्न पाचव्यावर फोकस असू द्या.
हां, अगदी बरोबर. काही उत्तरे बरोबर येत आहेत, काही रॉंग आहेत. जरी उत्तरे जरी तुमची चुकीची येत असेल, तुम्ही ते करेक्शन्स करून घेत जा सांगितल्यानंतर. हां, तर याचं उत्तर जे आहे प्रश्न पाचव्याचं ते आहे ऑप्शन नंबर क, जे की नागपूर या शहरात उभारण्यात आलं आहे. त्यानंतर प्रश्न सहावा, भारतातील किती शहरात पहिल्या टप्प्यात 5G सेवा सुरू करण्यात आली? 5G सेवा. अ आहे 5, ब 13, क 7 आणि ड आहे 11. किती शहरामध्ये जे की पहिल्या टप्प्यात 5G सेवा सुरू करण्यात आली भारतातील? प्रश्न सहावा आपला चालू आहे. ओके. तर हां, याचं जे उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की 13 शहरात सुरू करण्यात आली. त्यानंतरचा सातवा प्रश्न आपला, देशातील हर घर जल असणारा पहिला जिल्हा कोणता? अ आहे नाशिक, ब पुणे, क आहे बुरहानपूर आणि ड आहे बराकपूर. देशातील हर घर जल असणारा पहिला जिल्हा कोणता आहे? हा प्रश्न आपला सातवा चालू आहे. अ नाशिक, ब पुणे, क आहे बुरहानपूर आणि ड आहे बराकपूर. प्रश्न सातवा. Very well. Right. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की बुरहानपूर हे जे आहे जे की देशातील पहिला जिल्हा आहे हर घर जल असणारा. त्यानंतरचा पुढील आपला जो आठवा प्रश्न असा आहे, नितीश कुमार यांनी बिहारचे मुख्यमंत्री म्हणून कितव्यांदा शपथ घेतली आहे? अ आहे पाचव्यांदा, ब सहाव्यांदा, क आहे आठव्यांदा आणि ड आहे 9 वेळेस, म्हणजे की नवव्यांदा. नितीश कुमार यांनी बिहारचे मुख्यमंत्री म्हणून कितव्यांदा शपथ घेतली? अगदी लेटेस्ट हा प्रश्न आहे, खूप इम्पॉर्टंट देखील आहे, चालू घडामोडी आधारित, कारण का आपल्या सिलेबसमध्ये चालू घडामोडी हे देखील इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे या प्रकारच्या प्रश्नावर देखील आपल्याला फोकस करणं अतिशय महत्त्वाचं आहे. अगदी सगळ्यांची बरोबर उत्तर आहेत, सर्व काही लेटेस्ट अपडेट आहेत. हा, राईट. प्रश्न आपला आठवा आहे आणि याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, 9 वेळेस जे आहे जे की बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जे की शपथ घेतलेली आहे मुख्यमंत्री म्हणून. त्यानंतर प्रश्न 9 आपला, भारतात सध्या रामसर स्थळांची संख्या किती आहे, जे की 31 मार्च 2023 पर्यंत? अ आहे 49, ब 52, क 74 आणि ड आहे 75. रामसर स्थळांची संख्या ते पण 31 मार्च 2023 पर्यंतच विचारलेलं आहे या ठिकाणी आपल्याला. हां, भारतामध्ये सध्या रामसर स्थळांची संख्या किती आहे? नववा प्रश्न आपला. ओके, ठीक आहे. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होईल, 75, अगदी बरोबर. ओके, ब्लर दिसत आहे तर हां, ब्लर दिसत असेल तर थोडक्यात तुमच्या जो स्क्रीनचा रेझोल्युशन आहे तो तुम्ही इन्क्रीज करून घ्या, जेणेकरून क्लिअर दिसेल. त्यानंतरचा आपला प्रश्न दहावा असा आहे. पुढील प्रश्न दहावा, महाराष्ट्र राज्याचे जे की 20वे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? 20वे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचे. अ आहे देवेंद्र फडणवीस, ब आहे अजित पवार, क आहे एकनाथ शिंदे आणि ड आहे उद्धव ठाकरे. हा, महाराष्ट्र राज्याचे 20वे मुख्यमंत्री कोण आहेत? <clears throat> कोणी शपथ घेतलेली आहे? व्हेरी वेल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एकनाथ शिंदे यांनी घेतलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11वा आपला, देशातील पहिली वॉटर टॅक्सी कुठे सुरू करण्यात आली? <clears throat> कोणत्या ठिकाणी? अ आहे दिल्ली, ब आहे मुंबई, क गोवा आणि ड आहे सिंधुदुर्ग. कोण्या ठिकाणी पहिली वॉटर टॅक्सी सुरू करण्यात आली? हा प्रश्न आपला जो की 11वा चालू आहे. बरं बरं ठीक आहे. राईट. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आली. प्रश्न 12वा आपला, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर अनुज हा शब्द विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. अ आहे अग्रज, ब बहीण, क अंत आणि ड आहे जनक. अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होणार असेल? ओके. आणि या स्वरूपाचेच ह्याच लेवलचे प्रश्न तुम्हाला जे आहे शिपाई हमालसाठी असणार आहेत. तर लिपिकमध्ये थोडक्यात त्याची काठिण्य पातळी थोडक्यात ही वाढलेली असणारी असेल, तर जास्त काही फरक असणारा नसेल त्यामध्ये. तर ऑप्शन नंबर अ हे उत्तर होईल अग्रज. त्यानंतरचा प्रश्न 13वा आपला, महाराष्ट्र समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? अ आहे जे की पुणे मुंबई, ब औरंगाबाद लातूर, क सोलापूर कोल्हापूर, ड आहे मुंबई नागपूर. महाराष्ट्र समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? हा hall ticket Bhagyashree, hall ticket आलेले आहे. जर तुमची समजा एक्झाम येत्या 5/7 किंवा पुढील तारखेस असेल तर तुमचे ॲडमिट कार्ड जे की उपलब्ध होत आहेत लवकरात लवकर, आणि ज्यांचे नाही आले आहेत त्यांचे देखील उपलब्ध होतील. हा, ओके. आणि ही शॉर्ट लिस्टिंगची पद्धत नाही आहे, कन्फ्युजन दूर करा. शॉर्ट लिस्टिंग पद्धत नाही आहे, प्रत्येकालाच एक्झाम द्यायची आहे. एक्झाम होणारी आहे, त्यानंतरची प्रोसिजर असणारी असेल जे की शॉर्ट लिंकची असेल किंवा ते समोर आपल्याला सांगतील. प्रश्न 13वा ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की मुंबई नागपूर या दोन शहरांना जोडतो समृद्धी महामार्ग. प्रश्न 14वा आपला, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प नाही म्हटलेला आहे? नाही. अ आहे कोराडी, ब आहे काटोल, क आहे खापरखेड आणि ड आहे परळी. कोण्या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प नाही असं म्हटलेलं आहे? प्रश्न 14वा आपला. राईट, अगदी बरोबर उत्तर. हा, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब काटोल या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प नाही. प्रश्न 15वा आपला, ताजमहल कोणत्या नदीच्या काठी आहे? अ आहे बियास, ब गंगा, क सिंधू आणि ड आहे यमुना. ताजमहल कोणत्या नदीच्या काठी आहे? प्रश्न 15वा आपला.
राईट, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड यमुना. त्यानंतरचा 16वा प्रश्न, जगप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? खजुराहो. हा, अ आहे मध्य प्रदेश, ब राजस्थान, क महाराष्ट्र आणि ड आहे बिहार. जी खजुराही ही जी लेणी आहे ती कोणत्या राज्यात आहे असं म्हटलेलं आहे. प्रश्न 16वा आपला. अगदी बरोबर, ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होईल, जे की मध्य प्रदेश या राज्यात आहे. त्यानंतरचा 17वा प्रश्न आपला, आवळ्यात कोणते जीवनसत्व असतं? जे आवळा असतो, आवळ्यात कोणतं जीवनसत्व असतं? अ आहे अ जीवनसत्व, ब आहे ब जीवनसत्व, क आहे क जीवनसत्व आणि ड जे आहे जे की ड जीवनसत्व. तर आवळ्यामध्ये कोणतं जीवनसत्व असतं? हा, 17वा प्रश्न आपला. ओके, राईट, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की हां क जीवनसत्व असतं. 18वा प्रश्न त्यानंतर, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? अ आहे अकोला, ब बुलढाणा, क वाशिम आणि ड आहे जालना. हा, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न 18वा आपला. राईट, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब बुलढाणा या जिल्ह्यात आहे. प्रश्न 19वा आपला, लिंबाच्या रसात कोणते ॲसिड असतं? अ आहे टार्टारिक, ब आहे लॅक्टिक, क आहे सायट्रिक आणि ड आहे ॲसेटिक. प्रश्न 19वा आपला, लिंबाच्या रसात कोणतं ॲसिड असतं? आणि थोडक्यात ह्याच लेवलचा तुम्हाला क्वेश्चन्स त्या ठिकाणी असतील, परंतु थोडक्यामध्ये जे की शिफ्ट वाईज जर आपण पाहिलं तर त्यामध्ये तुमची काठिण्य पातळी कमी जास्त असते, कारण का आपल्याला माहिती आहे TCS हे शेवटी शेवटी जे आहे नॉर्मलायझेशन करत असते. त्यामध्ये जे आहे जे की इझी शिफ्टवाल्यांना थोडक्यात जो की जास्त त्या ठिकाणी नॉर्मलायझेशन होतं, तर हार्ड शिफ्टवाल्यांना थोडक्यात कमी नॉर्मलायझेशनची पद्धत देखील एलिजिबल अप्लाय केली जात असते. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा 20वा प्रश्न, गांधीजींनी भारत छोडोचा नारा कोणत्या वर्षी दिला होता? अ आहे 1940, ब 1930, क आहे 1935 आणि ड आहे 1942. हा राईट, असेच क्वेश्चन होते 2018च्या वेळेस, योगेश बरोबर आहे. पण हे TCS असल्यामुळं थोडक्यात TCS हे प्रश्न फिरून विचारत असते, आपल्याला खूप अनुभव आहे त्याचा देखील. प्रश्न 20वा, राईट. कोणत्या जे की वर्षी गांधीजींनी छोडो भारतचा नारा दिला? तर राईट, ऑप्शन नंबर ड उत्तर होईल 1942. त्यानंतर प्रश्न क्रमांक 21, मिहान हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? अ पुणे, ब नागपूर, क तापी आणि ड नर्मदा. मिहान हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? हां, जर तुम्ही आपल्या एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट सिरीज किंवा नोट्समधला तुम्ही जर अभ्यास केला असाल तर नक्की तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे देत असतील, कारण का आपण त्या रिगार्डिंग हे सर्व काही क्वेश्चन कव्हर केलेले आहे. त्यामुळे आपल्या जर टेस्ट सिरीज आणि नोट्सचा तुम्ही अजूनही वाचन किंवा अभ्यास केला नसेल तर लगेच आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते मिळवून घ्या, खूप फायदेशीर आहे. तर ब हे उत्तर होईल नागपूर जे की याचं. त्यानंतर प्रश्न 22वा, GSTमध्ये एस कशासाठी आहे? थोडक्यात GSTमध्ये अ आहे वेतन, ब आहे विक्री, क आहे सेवा आणि ड आहे अंशकदान. GSTमध्ये एस कशासाठी आहे? हा, या स्वरूपाचे जर प्रश्न तुम्हाला भरपूर येणारच म्हणजे. प्रश्न 22वा आपला. राईट. राईट. याचं जे उत्तर आहे ते आहे प्रश्न 22व्याचं ते आहे ऑप्शन नंबर क, जे की सेवा. Good service tax. प्रश्न 23वा आपला, ती नेहमी लवकर उठते या वाक्यातील काळ ओळखा. ती नेहमी लवकर उठते या वाक्यातील काळ. अ आहे साधा वर्तमान काळ, ब आहे चालू वर्तमान काळ, क आहे पूर्ण वर्तमान काळ आणि ड आहे रीती वर्तमान काळ. प्रश्न 23वा आपला, ती नेहमी लवकर उठते या वाक्यातील काळ ओळखा. प्रश्न 23वा. ओके ओके, तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, रीती वर्तमान काळ होणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न 24वा, भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? अ आहे विधान परिषद, ब विधानसभा, क राज्यसभा आणि ड आहे लोकसभा. भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? हा, राईट. सांगा बरं पाहू, जे राष्ट्रपती असतात जे की 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? प्रश्न 24 आपला. राईट, अगदी अगदी बरोबर. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की राज्यसभेसाठी करतात. तर राज्यपाल जर तुम्हाला विचारला असेल तर राज्यपाल हे जे आहे जे की विधान परिषदेसाठी करतात. हां, राज्यपाल देखील करतात 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक आणि राष्ट्रपती हे देखील करतात, पण सभागृह थोडक्यामध्ये वेगवेगळे आहे. तर कन्फ्यूज व्हायचं नाही आपल्याला. त्यानंतर प्रश्न 25वा, भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू करण्यात आला?
अ आहे 2004, ब आहे 2005, क आहे 2008 आणि ड आहे 2010. तर कोण्या साली? ओके ओके कोण्या साली जे की लागू करण्यात आला? आपले मागील देखील तुम्ही आपले सेशन जे आहेत लाईव्हचे ते देखील त्यामधले देखील तुम्ही टेस्ट सोडवून घ्या जर तुम्ही सोडवले नसतील. आणि जेवढी काही प्लेलिस्ट उपलब्ध आहे आपली यूट्यूबवरची ते देखील पाहून घ्या, कारण का त्यामधून देखील तुमचा बराच हा अभ्यासक्रम पूर्ण होणारा असेल मित्रांनो. ते सर्व काही महत्त्वाचेच आहेत. आणि सेशनला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून अटेंडन्स देऊन टाकून द्या, जेणेकरून आपल्या या टेस्टमध्ये. आणि शेवटी तुम्हाला तुमचे गुण देखील सांगायचेच आहेत. तर उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की 2005. त्यानंतरचा आपला 26वा प्रश्न, पैठण येथील जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? अ आहे नाथसागर, ब आहे यशवंत सागर, क आहे गोदासागर आणि ड आहे प्रीतीसागर. पैठण येथील जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? ओके, अगदी बरोबर. 26वा प्रश्न आपला राईट, ऑप्शन नंबर अ हे उत्तर होईल, नाथसागर. त्यानंतर 27वा प्रश्न, खडा टाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? अ आहे मिठाचा खडा टाकणे, ब आहे खडा मागणे, क आहे खडा शोधणे, ड आहे अराज घेणे. खडा टाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? 27वा प्रश्न आपला. राईट, अगदी बरोबर. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की अराज घेणे असं होणार असेल. त्यानंतर 28वा प्रश्न, खालीलपैकी कोणी ग्रामगीता जे की लिहिलं आहे? तर कोणी जे आहे जे की ग्रामगीता हा ग्रंथ आहे लिहिलेला आहे. अ आहे जे की संत ज्ञानेश्वर महाराज, ब आहे गाडगे महाराज, क आहे तुकडोजी महाराज आणि ड आहे तुकाराम महाराज. तर जे ग्रामगीता ग्रंथ आहे तो कोणी लिहिलेला आहे? प्रश्न 28वा आपला. ओके, हा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, तुकडोजी महाराज. त्यानंतर 29वा प्रश्न आपला, जागतिक योग दिन हा कधी साजरा केला जातो? अ आहे 20 जून, ब आहे 21 जून, क आहे 22 जून आणि ड आहे 23 जून. जागतिक योग दिन कधी साजरा केला जातो? हा प्रश्न 29वा आपला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, 21 जूनला साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 30 आपला, चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण ओळखा. तर या वाक्यातील विशेषण काय होणार असेल? चपळ घोड्याने शर्यत जिंकली. अ आहे चपळ घोडा, ब आहे चपळ, क आहे शर्यत आणि ड आहे जिंकले.
प्रश्न 30वा आपला. Okay, right. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की चपळ असं याचं उत्तर होणार असेल. तर असे हे मित्रांनो आपल्या आजच्या जे की लाईव्ह टेस्ट 11 मधले 30 प्रश्न होते. तर 30 पैकी तुम्हाला किती स्कोअर अचीव झाला हे तुम्ही फटाफट कमेंट्स बॉक्सद्वारे सांगून टाकून द्या. आणि जे काही तुमचे प्रश्न आहेत हां, किंवा जी नवीन माहिती आहे ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं परीक्षामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी जे की लक्षात ठेवायच्या आहेत. आणि ॲडमिट कार्ड संदर्भात खूप सारे आपल्या टेलिग्राम ग्रुपला क्युरीज येत आहेत, तर तुम्ही ते देखील या ठिकाणी आता तुम्ही मला विचारू शकता. आपल्याकडं 5 मिनिटाचा वेळ आहे. 5 मिनिटात तुम्ही सर्व काही प्रश्न या ठिकाणी विचारू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज व नोट्स मिळवले असेल तर मिळवून घ्या. आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आपल्या सेलरशी उपलब्ध आहे मित्रांनो. हां, अगदी बरोबर. अभिनंदन Yogesh, Umesh, Yogesh, Jeevan Jadhav, Ajay, right, very well. तुम्हाला ह्या इझी टेस्टमध्ये जर 30 पैकी 30 स्कोअर अचीव झाला असेल किंवा तुम्हाला समजा 25, 27 जर 25 प्लस असेल तर कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला खूप चांगले मार्क्स अचीव झालेले आहेत. हां, राईट. तुम्हाला हां, परीक्षेच्या या शेवटच्या दिवसांमध्ये अधिक अधिक सराव करावयाचा आहे आणि जर फोकस करून म्हटलं तर तुम्हाला जे आहे चालू घडामोडी हा टॉपिक हां, बरोबर आहे योगेश. प्रश्न सोपे होते, परंतु सोपे प्रश्न देखील आपल्याला येणं अतिशय महत्त्वाचं आहे. हां, इंग्लिश, तर इंग्लिश हा जो आहे फक्त लिपिकसाठी असणार आहे. हां, लिपिकसाठीच असणार आहे, शिपाई हमालसाठी इंग्लिश नाही आहे. हां, तरी त्यांनी मेन्शन नाही केलं तरी प्रश्न 1-2 तुम्हाला येतील. हां, लिपिकसाठी फक्त येणारे असतील. Thank you Swapnil. Okay, very well. हां, जर अन्न पुरवठा असेल किंवा MIDC असेल, आदिवासी विभाग असेल, यांचे देखील वेळापत्रक जे काही उर्वरित तारखा आहेत फेब्रुवारी महिन्यातल्या, त्याच महिन्यामध्ये येणारे असतील. त्यामुळे तुम्ही जास्त म्हणजे असं डिले न करता तुमचा तुम्ही अभ्यास जे काही करत राहा. हां, राईट. 7वी बेसिकवर आहे, त्यामुळे ह्याच स्वरूपाचा तुम्हाला जो पेपर असेल तो असणार असेल. कॉंग्रॅच्युलेशन तुषार, 30 पैकी 30 बरोबर आले. अगदी अभिनंदन तुमचं. हां, राईट. चला, काही ॲडमिट कार्ड संदर्भात तुमच्या मनात क्युरीज नसतील तर आपण हा सेशन इथेच आपण क्लोज करू. तर आपली मागील देखील लाईव्ह टेस्ट तुम्ही सोडवा, तुम्हाला ते देखील अतिशय महत्त्वाचे आहेत. हां, ओके, ठीक आहे. मग आपण आपला हा सेशन इथे समाप्त करू आणि जो सायंकाळी आपला 6ला सेशन असेल, जो की आजपासून आपण कंटिन्यू करणार आहोत, ज्यामध्ये आपण सर्वच प्रश्न कव्हर करणार आहोत. त्यामुळे आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला सर्व लेक्चरचे अपडेट आपण देत असतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.